म्हणून तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला एक शासकीय त्यामध्ये मात्र शाळाची यादी घोषित झाली परंतु नुकतीच आचारसंहिता झाली आणि नवीन आलेल्या सरकारने त्याची पुनर्तपासणी करून त्याच्यासाठी जो काही वेळ घेतला गेला तप्पन ते अठ्ठावीस निवडणुका एकदम कोट्यावरती आलेल्या कोठडी होईल सुद्धा शासन निर्णय होईल सुद्धा इव्हन कानात्मधांची एकच शंका आहे की पाच वर्ष करते पण पोलिसनं ज्या प्रकारे आपल्यासोबत धोका घडला तो धोका या होऊ नये की आपल्या माध्यमातून जे काही आपला प्रयत्न करता येईल की आपण प्रयत्न निश्चितपणे करावी आंदोलन करण्यासाठी दिवसामध्ये शासनाची या होती म्हणून आम्हाला काही आवश्यक शिक्षण विभाग असेल शिक्षण आयुक्त कार्यालयापासून तो काय ड्राफ्ट घ्यायचा होता ती माहिती शिक्षण विभागाची पूर्ण माहिती त्याच्यावरती व्यवस्थित अधिकाऱ्यांसोबत विचार

आजीदा म्हणतात की माझ्याकडे फाईल येऊ द्या आणि सचिन झोप म्हणतात काय आजीदा फाईल मागवली गोष्टी मध्ये मुख्यमंत्र्यांना आहे सोपय मुख्यमंत्र्यांना बोललो सोपय भेटायचा पण आजी दादा सोबत बोलायची इथपर्यंत असं आम्ही आजपर्यंत आम्ही म्हणून लो माझ्या ते पुढा दिला तर पुढा कोरोना उडाले परंतु तुम्ही मात्र ते निश्चितपणे काम कराल आणि नाही आता तो जो काही शासन निर्णय उद्याला उद्या भविष्यातला जो अपेक्षित आहे कॅबिनेट निर्णय जो अपेक्षित आहे तो अजून आपल्या देशभराच्या परिपूर्ण मान्य झाली कॅबिनेटला यायला हवा तरच त्याचा आम्हाला त्याचा काहीतरी फायदा आहे आणि आता याचा काहीही फायदा नाही तुम्ही समजू शकता ना आम्ही समजू शकतो समजतोच सर्व महाराष्ट्राचा विनंती आहे प्रश्न काय तो मला नाही समजायच्या पैसे मोठे साहेबांचं सा काम करण्याची पद्धत वेगळी होती तुमची काम करण्याची पद्धत होता आम्हाला फक्त दाखवून द्यायला मोठ्या साहेबांचं आम्हाला माहित होतं कसं माहित होती आता दादाचं जास्त काय माझा काउंट घराकड्यातून संपर्क नाहीये आपण काय करत नाही तुम्ही मोठे साहेबांत तीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तो थांबतो